नमस्कार, माझ्या व्हिडिओवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. सासू सासऱ्याचं नातं एक आईबाबाप्रमाणे असतं आणि सासू सासरे त्यांना दोन जर मुलं असले तर दोन मुलांना पण कसं सांभाळणं लागते ते त्याच्या हातामध्ये असते. ते दोन्ही पण मुलाला सांभाळून घेतात. एका मुलाची कधीच वरवर करू शकत नाही, दोन्ही मुलाची वरवर करतात. कारण आत्ताच्या काळामध्ये दोन मुलं म्हणजे त्यांचं एक आयुष्य असते. दोन मुलाला सांभाळून घेतात, दोन्ही मुलाला सारखंच देतात. आणि घरामध्ये ना सासू सासरे असायला पाहिजे असतात, कारण सासू सासरे असलं तर घर सदैव चांगलं दिसत असते, मन पण घरामध्ये लागत असते. सासू सासरेशिवाय दुसरं काहीच नाही. सासू सासरे घरामध्ये असले ना आता छोट्याल्या लेकराला सांभाळतात, हे होतंय. पण काही काही ठिकाणी सासू सासरे पण आज अडचण व्हायली. काही काही ठिकाणी वाटायला सासू सासरे पण घरामध्ये नसा, पण असा कधीच हे करू नये की सासू सासरे घरामध्ये नसा म्हणून. माझ्या घरामध्ये मला वाटते सासू सासरे असाव, सगळं घर सदैव असाव. सासू सासरे घरामध्ये असले घर खूप मोठं दिसत असते. सासू सासरे घरामध्ये नसले तर कधीच घरात करमत पण नाही आणि घरामध्ये चांगलं पण दिसत नाही. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.